कारण बाबासाहेबांचे पुतळे गावागावात आहेत, पण बाबासाहेबांचा आणि रमाईचा जोडीनं पुतळा आज ह्या जळगाव गावात आहे. आणि माझं भाग्य अन वाढेल या नाव गे रमा भीमराव गे, वाढेल या नाव गे रमा भीमराव गे. आणि या बाबासाहेबांना काय केलं? बाबासाहेबांना महिलांना अधिकार दिला म्हणून मॅडम आज शूटिंग करतात उलटी. हे संसदेत धाडले, धाडले, हे भाग्य उजाडले आणि गुलामीतून काढले, वजन तुझं वाढले, गुलामीतून काढले, वजन तुझं वाढले, गुलामीतून काढले, वजन तुझं वाढले, गुलामीतून काढले, हे संसदेत धाडले, भाग्य हे उजाडले, आणि गुलामीतून काढले, वजन इथं वाढले, गुलामीतून काढले, वजन हे वाढले, गुलामीतून काढले, वजन तुझं वाढले, गुलामीतून काढले, वजन तुझं वाढले. कारण पूर्वी काही महिलांना चूल आणि मूल होत, जवळ पैसे बाळगण्याचा अधिकार नव्हता, दागिने तर नावाला पण दिसत नव्हते. हे दासी वाणी जीन होत, झाले आदला सोने, झाले आदला सोने, झाले आदला हे दासी वाणी तीन होत झाले हे आदला सोने, व्हीआयपी राहणं व्हीआयपी खाणं विमानानं येणं जाणं, विमानानं येणं जाणं. हे विदेशात धाडले भाग्य हे उजाडले, बाई गुलामीतून काढले वजन तुझं वाढले, गुलामीतून काढले वजन तुझं वाढले. कारण बाबासाहेबांच्या पुण्यानं, कारण या ठिकाणी गायक आहे त्यांचं वजन नाही. महिला आज बाबासाहेबांच्या पुण्याने डॉक्टर, वकील, कलेक्टर अनेक पदव्या घेतात, त्यांचं वजन शिक्षणानं वाढलं, खाण्यानं नाही. अरे नव्हता अंगाला कपडा, नव्हता अंगाला कपडा, फिरायच्या मांडी हो, फिरायच्या मांडी. कारण आता तुम्हाला त्याचं काहीच जाणवत नाही, पण ज्या जुन्या महिला आहेत, म्हाताऱ्या, आई, आजी, सारी हकीकत त्यांना माहित आहे. माणसं बसले पुढं पुढच्या घरात तर त्यांचा त्यांना तिथं येताच येत नव्हतं. ही बाबासाहेबांची पुण्याई. आज बैठकीत माणसाच्या ठिकाणी महिला बोलताय, चोरी करायचीच नाही. चोरी चालू असलं तिथं महिला येऊन बोलत्यात, ही बाबासाहेबांची पुण्य नाही तर बोलता येत नव्हतं. कोणाच्या घरी देव कशी देव पोरगी दिली मुकच राहायचं. आता नाही द्यायची, नाही द्यायची तर काय मालक फोन करतात, ती पोरची माय नाही म्हणती बाबा जाऊ दे आता. ही बाबासाहेबांची पुण्य आहे. अरे नव्हता अंगाला कपडा हो हे आईशा रामात जगते आहे सोन्या आणि सोनी. हे हिन जिन गाडले आगे हे उजाडले, गुलामीतून काढले वजन तुमचं वाढले, गुलामीतून काढले वजन हे वाढले. कारण आमच्या गायिका बाईला सांगणं बाबासाहेबांच्या कार्याचा कार्यक्रमाचा कधी कंटाळा करायचा नाही. आमच्या दादानं वारंवार फोन केला, ताईनं पण घेऊन दे ताईनं की तुम्हाला कार्यक्रमाला यावं लागतं, दुपार लोक नाही नाहीच म्हणू लागल्या. कार्य बाबासाहेबांचं सुंदर असं या ठिकाणी शेवटच्या अंतरमध्ये अरे वळणे असू दे बाई तुला, हे वळणे असू दे बाई तुला, जपाव भीम कार्याला, जपाव भीम कार्याला, जपाव भीम कार्याला. हे कमी कधी ग पडणार नाही, उजाळा दे धैर्याला, उजाळा दे धैर्याला, उजाळा दे धैर्याला. हे कैलासा धडाडले, भाग्य उजाडले, गुलामीतून काढले वजन हे वाढले, गुलामीतून काढले वजन हे वाढले. हो संसदेत धाडले भाग्य हे उजाडले, गुलामीतून काढले वजन हे वाढले, गुलामीतून काढले वजन हे वाढले, गुलामीतून काढले.
या ठिकाणी वजन वाढल्यामुळं.